पहा, काही संख्या अशा आहेत की त्याचे वर्गमूळ आणि घनमूळ खूप सोप्या पद्धतीने निघतात. पहा, आता इथं काय दिलं, एकशे शहाण्णवचं वर्गमूळ काढायचंय. पहा, आपल्याला माहिती आहे ते, पण ह्या ट्रिकनी कसं काढता येईल पहा. एक अधिक नऊ अधिक सहा या अंकांची काय करायची, बेरीज करायची. किती आली, नऊ आणि एक दहा सहा सोळा, आणि याच्यातून हा अंक वजा करायचा आहे. सोळातून दोन गेले चौदा, हा झाला चौदाचं काय, ही काय झाली चौदा, हे उत्तर त्याचं झालंय. पहा पुढचं बघूया, दोन अधिक आठ अधिक नऊ यांची बेरीज करा, दहा नऊ एकोणीस, त्याच्यातून हा दोन वजा करा म्हणजे सतरा. या संख्येचं वर्गमूळ काय झालं सतरा, किंवा सतराचा वर्ग काय झाला हा. आता हे तुम्ही सोडवायचंय. आता पहा, हे घनमूळ विचारलंय, इथं पण तसंच करायचं. एक अधिक दोन अधिक पाच किती झाले, आठ झाले. पहा, आणि आठ मधून हे तीन वजा करायचे म्हणजे पाच आलं घनमूळ. आणि जर पाचचा घन केला तर एकशे पंचवीसच येणार. पहा इथं पण तीनशे त्रेचाळीसचं घनमूळ विचारलंय, मग तीन अधिक चार अधिक तीन किती झाले, दहा झाले. दहातून हे तीन वजा करायचे म्हणजे सात, म्हणजे तीनशे त्रेचाळीसचं घनमूळ काय आलंय सात, किंवा सातचा घन काय आला तीनशे त्रेचाळीस. हे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. हे एक वर्गमूळ आणि हे घनमूळ याचे उत्तर काढायचे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सगळ्यालाच लागू पडत नाही, ठराविक उदाहरणांनाच हे लागू पडते ट्रिक. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.